Hello hi friend, हे बघा मी इथं घेतलेले आहे गवार उकडून. तुम्ही बघू शकता मस्त गाळ झालेली आहे, सॉफ्ट उरलेली हातानेच मोडत पण आहे. मस्तपैकी अशी उकळून घ्यायची, अशी होऊ द्यायची त्याला गाळ. ओके, तर इथे मी घेतलेले शेंगदाणे तुम्ही बघू शकता. मिरच्या टाकलेली, हिरवी मिरची, लसूण, जिरं खाली गेलं आहे आणि मीठ. तर हे मी मिक्स करून काढून घेणार आहे कोरडंच. मी टाकत आहे गवार. कोण आता गवारमध्ये मसाला तर भर आणि फ्राय करा भरलेल्या वांग्यासारखे. तुम्ही बघा मी कशी करते, पूर्ण व्हिडिओ बनवते डि पूर्ण डिटेलमध्ये, एक पण मिस नाही करणार मी, काहीच नाही, एडिटिंग पण करणार नाही, कटिंगसुद्धा करणार नाही, जसा शूट आहे तसंच टाकणार आहे मी. आता समजेल तुम्हाला भाजी कशी बनवता. आता ही ऐ तिकडून हळद घ्या ना, हळदीच पुढे घ्या तुम्ही. आओ जाओ बनाओ जल्दी जल्दी. तू मेरी दुनिया. इथे मी आता टाकलेलं आहे हळद. इथे आहे गवार. तर हॅलो फ्रेंड, तुम्ही तर बघू शकता इथं थोडीशी पाणी टाकलंय मी भाजीतून, बघू शकता इथं डाग लागलेला आहे हा, तर मसाला काय.
आजची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण भेटूया नंतर. Okay, bye, take care, काळजी घ्या, सबस्क्राईब करा.